आमदार Rohit Pawar आहेत आपल्यासोबत. Zee 24 तासच्या कार्यालयात बाप्पाच्या दर्शनासाठी आले होते. गणरायाकडे काय साकडं? जनतेचे पालक तुम्ही, लोकप्रतिनिधी आहात, काय जनतेसाठी साकडं गणरायाला घातलंय?
नाही, मी एवढंच म्हणेल आणि देवासमोर प्रार्थना याच्यासाठीच केली की विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत Maharashtra चे, तसंच युवा, शेतकरी, Maharashtra आत सर्वसामान्य लोकांचे अनेक प्रश्न आहेत, ते सोडवण्याची ताकद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देव, एवढीच प्रार्थना देवासमोर त्या ठिकाणी मी केली.
महाविकास आघाडी मध्ये लोकसभेत जे आम्ही बघितलेलं होतं की सगळ्यात कमी जागा शरदचंद्र पवार पक्षाने लढवल्या होत्या. Vidhansabha निवडणुकीच्या दृष्टीनं काय नेमकी स्ट्रॅटेजी असणारे पक्षाची जागा लढवण्याबाबत, किंवा काय नेमका विचार पातळीवर मांडला जातोय, नेत्यांच्या पातळीवर, पक्षांतर्गत?
पवारसाहेबांचा एकच विचार आहे, महायुतीचं जे सरकार आपल्या Maharashtra मध्ये आहे त्यांनी राजकारणाला अतिशय खालच्या लेवलला घेऊन गेलेले आहेत. Maharashtra चा कमी आणि गुजरातचा जास्त विचार महायुतीकडनं केला जातो. त्यामुळे पवारसाहेब विचार करत असताना पदाचा विचार करत नाहीत, पण विचाराचा विचार करतात. आणि मग त्यासाठी किती जागा घ्यायच्या याच्यापेक्षा आपल्या विचाराचं सरकार कसं येईल याच्यावर पवारसाहेबांचं जास्त लक्ष आहे. त्यामुळे किती जागा मिळतात याच्यावर कुठेही वादविवाद न होता महाविकास आघाडी योग्य असं जागा मित्रपक्षाला देऊन चांगल्या स्ट्रॅटेजीली तिथं Maharashtra धर्म वाचवण्यासाठी लढणार आहे. जो काय वाद आहे तो महायुतीमध्ये आहे, महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरनं कुठलाही वाद तिथं नाही.
महाविकास आघाडीला वादावरनं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा तो मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आणि त्यावरून महायुतीकडून टीका केली जाते. पण आज दोन महत्त्वाच्या घडामोडी आहेत. अजित पवार बारामतीत आहेत, तिकडे भावी मुख्यमंत्री अशी बॅनरबाजी झाली आहे, आणि फडणवीस नांदेडमध्ये आहेत, तिकडेही त्यांच्याबद्दल भावी मुख्यमंत्री अशी तिकडे पोस्टरबाजी आहे.
काय झालं आहे की गेल्या 2 वर्षामध्ये भाजपला मोठा भाऊ म्हणून बघितलं जात होतं, पण आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. एकनाथ शिंदे साहेबांचं जे काही महत्त्व आहे, नाहीतर जी कुठली पॉप्युलॅरिटी आहे महायुतीच्या नेत्यांमध्ये, ती आज सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे आमदाराच्या आकड्यात कदाचित BJP मोठा भाऊ दिसत असला तरी पक्षाच्या सीट गणितामध्ये आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे काही आमदार निवडून येतील त्याच्यामध्ये मोठा भाऊ नक्कीच एकनाथ शिंदे साहेब महायुतीमध्ये राहतील असं आम्हाला वाटतं. सगळे आकडे करून महायुती सत्तेत येणार नाही ती वेगळी गोष्ट आहे, पण आमच्या बाबतीत जर आपण बघितलं तर आम्ही सगळ्यांना विचारात घेऊन तिथं चाललेलो आहोत. पण महायुतीमध्ये भावी मुख्यमंत्री हे जे काही दोघं तिथं करत आहेत याच्यामध्ये मुख्यमंत्री तर कुणीच बनणार नाही महायुतीचं, पण मोठा भाऊ मात्र एकनाथ शिंदे साहेब होताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं.
तुम्ही डिवचताय काय नेमकं, म्हणजे ह्या वक्तव्याकडे कसं बघायचं? कारण याने वाद महायुतीतले असेही आहेत तर ते वाढतील असं, किंवा तुम्ही डिवचताय त्यांना?
नाही, असं म्हणत नाही मी. आम्ही जेव्हा जे कुठले सर्वे तिथं केलेले आहेत आणि भाजपचा सुद्धा अंतर्गत सर्वे आपण तिथं बघितला तर त्याच्यामध्ये आकडेवारी ही काही प्रमाणात BJPच्या बाजूली महायुतीच्या बाबतीत असली तरीसुद्धा पॉप्युलर चेहरा त्या तिन्ही नेत्यांपैकी कोण हा प्रश्न जेव्हा विचारला जातो तेव्हा एकनाथ शिंदे साहेबांचं नाव तिथे येतं. पण भाजपचे अंतर्गत तुम्ही जे काही सर्वे बघा, नाहीतर इतरही लोकांचे तुम्ही सर्वे बघा, त्याच्यामध्ये महाविकास आघाडी सत्तेत येणार आहे. पण त्या तिघांमध्ये मोस्ट पॉप्युलर कोण आहे हे जर बघितलं तर एकनाथ शिंदे साहेबांचं नाव येतं आहे.
एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खरं तर आज गडकरींचं स्टेटमेंट आहे की विरोधकांकडून एका ज्येष्ठ नेत्याकडून ऑफर होती पंतप्रधानपदाबाबत, मात्र मी तत्वांशी तडजोड करत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आता
तर ऑफरबाबत तुम्हाला म्हणजे तुम्ही त्याकडे कसं बघताय आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरचं त्यांचं हे स्टेटमेंट?
नाही, कुणी ऑफर दिली हे तरी मला सांगता येणार नाही, कारण का अतिशय वरच्या लेवलचा तो विषय आहे. पण गडकरी साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय मोठ्या मनाचा नेता आहे. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा मला दोन मोठे नॅशनल हायवे मतदारसंघाच्या हितासाठी पाहिजे होते. आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली, मी जाऊन त्यांना भेटून लगेचच त्यांनी ते सँक्शन केले. एवढं मोठं मन हे गडकरी साहेबांचं आहे. असा एखादा नेता जर देशाचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करू इच्छित असेल, नाहीतर संधी देण्याची चर्चा जर झाली असेल आणि ते खरंच झाले असते तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा विरोधी पक्षात असलो तरी ते आवडलं असतं.
आणखी एक महत्त्वाची घडामोड आहे दिल्लीतली. अरविंद केजरीवाल यांना नुकताच जामीन मिळाला आणि त्यानंतर आज त्यांनी घोषणा केली की 2 दिवसात पद सोडणार, पुन्हा जनतेत जाणार आणि मॅन्डेट मिळवणार. मात्र हे सगळं आमचं सरकार उलथवण्यासाठी, आपमध्ये फूट पाडण्यासाठी हे सगळं झालेलं आहे.
नाही, आता त्यांनी जी भूमिका तिथं मांडली ते एका लढवय्याची भूमिका आपल्याला वाटते. त्यांना आत टाकलं गेलं, त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न खूप वेळा झाला हे आपण सगळ्यांनी तिथं बघितलेलं आहे. म्हणजे कुठंतरी त्यांची भीती भाजपला वाटते आणि मग न्यायव्यवस्थेने त्यांना न्याय दिल्यानंतर बेलवर ते बाहेर आल्यानंतर आज त्यांनी ती भूमिका तिथं मांडलेली आहे. नक्कीच केजरीवाल साहेब जर एखादी भूमिका मांडत असेल त्याच्यामागे कुठली ना कुठली तरी रणनीती नाही तर एक विचार असावा आणि तो लोकशाही टिकवण्याचा जर विचार असेल तर लवकरच दिल्लीमध्ये सुद्धा Maharashtra बरोबर इलेक्शन लागतील असं आपल्याला म्हणावं लागेल.
आता गणरायाकडे तुम्ही साकडं घातलं जनतेसाठी, मात्र या पुढच्या काळात तुम्ही स्वतःसाठी म्हणून काय एक विचार आहे? म्हणजे आता आमदारकी, त्यानंतर पुढचं एखादं मंत्रीपद, त्यानंतर पुढचा टप्पा, असं एक साधारणतः प्रत्येकाचं राजकारणात आल्यानंतर एक ध्येय असतं. तुमचं नेमकं डोळ्यासमोरचं या बाबतीतलं ध्येय काय आहे? आणि मुख्यमंत्री पदाची इच्छा ही प्रत्येकाची असते, मात्र तुम्ही त्याबाबत कधी काही विचार केला का काय?
नाही, पदाच्या बाबतीत कधीही मी विचार केला नाही. जिल्हा परिषदमध्ये सत्ता असताना मी फक्त जिल्हा परिषद सदस्य होतो, साधा सभापतीसुद्धा तिथं नव्हतो. महाविकास आघाडीचं सरकार आलं, फक्त आमदार होतो.
तिथं मंत्रिपद कुठलंही मिळालेलं नाही. अनेक असे आमदार होते जे पहिल्यांदा आमदार झाले होते माझ्याबरोबर, पण त्यांना पद मिळालं पण मला मिळालं नाही. त्यामुळे पद हा विषय माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे असं नाही. पण एकच तुम्हाला सांगतो की उद्याच्या काळामध्ये जी काय राजकीय नाही तर सामाजिक ताकद असेल ती एवढी असावी की कुठल्याही एखाद्या व्यक्तीचं जर काम आलं तर माझ्या साध्या एका फोनवर ते लगेच व्हावं, एवढी फक्त ताकद येत्या काळामध्ये मला मिळावी एवढीच माझी इच्छा आहे.
Vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा काही राज्यभरात यात्रा करण्याचा किंवा एक मोठ्या प्रकारे पक्षासाठी बळ निर्माण करण्याचा, लोकांमध्ये जाण्याचा काही विचार, त्या दृष्टीने काही पावलं टाकली जात आहेत तुमच्याकडनं?
नाही, आचारसंहिता जेव्हा लागेल त्यानंतर नक्कीच जिथं कुठं कार्यकर्त्यांना ताकद द्यायची असेल, नाही तर एखाद्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जरूरत असेल तिथं मी नक्कीच प्रचारासाठी जाईन.
खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला.
धन्यवाद. Thank you.
तर Zee 24 तासच्या कार्यालयात आले होते Rohit Pawar, त्यांनी खास गणेशोत्सवानिमित्तानं आपल्याशी संवाद साधलाय.